शेतकऱ्याची सरसकट karjmafi ही हा माझा तुम्हाला शब्द आहे. रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण.
शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी त्यांच्या पक्षाच्या शिबिरामध्ये असं विधान केलं की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आमचा मुख्यमंत्री पहिली सही कॅबिनेटमध्ये ज्या फाईलवर करेल ती फाईल ही सरसगट कर्जमाफीची असेल, शेतकऱ्यांना आम्ही सरसगट karjmafi देऊ. तर त्यांनी हे जे विधान केलं ते मी तुम्हाला आधी ऐकवणार आहे, परंतु त्याआधी त्यांनी जे विधान केलं या विधानामुळे शेतकऱ्यांना karjmafi कशी मिळू शकते आधीच या सरकारमध्ये, शिंदे फडणवीस आणि पवार सरकारमध्ये, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आधी त्या काय बोलल्या ते आपण ऐकूयात.
पण पहिला सही जो करेल चेकवर ती ह्या महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची सरसकट karjmafi ही हा माझा तुम्हाला शब्द आहे. रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण.
आता supriya sule जे बोलल्यात त्यांच्या बोलण्याचा चांगला फायदा आपल्याला काय होऊ शकतो, तर त्यातून karjmafi शिंदे फडणवीस आणि पवार सरकार करू शकतं. कारण की त्यांना हे माहिती आहे की जर समजा महाविकास आघाडीने त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये म्हणजे जाहीरनाम्यामध्ये जर आम्ही शेतकऱ्यांची सरसगट karjmafi करू आमचं सरकार आलं तर, अशा पद्धतीचं टाकलं तर ही जी जनता ही विरोधी पक्षाच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या बाजूनं होऊ शकते आणि ती जर त्यांच्या बाजूनं झाली तर त्यांना फायदा होऊ शकतो आणि शिंदे पवार फडणवीस सरकार पडू शकतं. या भीतीपोटी ते असं ठरवतील की आपण हे जे नंतर महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर बोजा टाकणार आहे तो आपणच टाकूया आणि त्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला karjmafi देऊया. या माध्यमातून शेतकऱ्याला karjmafi मिळू शकते. आता बऱ्याच जणांचे वेगवेगळे मतमतांतर येऊ शकतात. काही जण अर्थकारणाचा विचार करतात, काही जण तिजोरीचे विचार करतात, ते मलाही कळतंय. परंतु मला काय म्हणायचंय की महाराष्ट्रावर ऑलरेडी कर्ज आहे आणि ऑलरेडी कर्ज असल्यानंतर आता शेतकऱ्यांना karjmafi दिली तर अजून त्याच्यावर काही भार पडेल. परंतु मला हे म्हणायचं, तुम्हाला हे जर दिसतंय, तुम्हाला शेतकऱ्यांना karjmafi दिली जाते ती दिसते, पण शेतकऱ्यांना karjmafi का द्यावी? तर सुरुवातीला कोरडा दुष्काळ, नंतर अतिवृष्टी, नंतर गारपीट, या सगळ्या याच्यातून तो भरडून निघालाय. कुठून तरी त्यांनी त्याचे पिकं वाचवलेत तर सरकारच्या धोरणामुळे त्याला भाव नाही, त्याच्यामुळे त्याला नितांत गरज आहे कर्जमाफीची. karjmafi त्याला नवसंजीवनी थोडंफार देऊ शकते, म्हणून त्याला karjmafi दिली पाहिजे शेतकऱ्यांना असं मला वाटतंय. परंतु त्याच ठिकाणी आता तुम्ही जर म्हणत असाल दिली पाहिजे नाही काही लोक, तर मला त्या लोकांना सवाल आहे की उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये माझं कुटुंब माझी जबाबदारी याच्यावर किती खर्च झाला आणि आता Eknath शिंदेच्या काळामध्ये शासन आपल्या दारी याच्यावर किती खर्च झाला. म्हणजे ही जी जबाबदारी आणि शासन आपल्या दारी ह्या ज्या गोष्टी आहेत या सरकारच्या पैशातून राजकीय पक्षांचा प्रचार करण्यासाठी सरकार जनतेच्या टॅक्समधून ही जी लूट चालली आहे, या लुटीपेक्षा जर शेतकऱ्याच्या पदरात कर्जमाफीच्या स्वरूपानं दोन पैसे मिळणार असतील, त्याचं कुटुंब त्या ठिकाणी उदरनिर्वाह करणार असेल, तर मला असं वाटतं तो महाराष्ट्र सरकारवर झालेला भार किंवा महाराष्ट्र सरकारनं व्याजानं काढून दिलेला शेतकऱ्याला कर्जमाफीचा निर्णय हा सत्कारी लागेल असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे ते कमेंट्समध्ये नोंदवा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.